सावधान! जगातील 30 डेटाबेसमधून सुमारे 16 अब्ज लॉग इन क्रेडेन्शियल्सची चोरी झाली आहे. यात फेसबुक, इंस्टाग्राम, जीमेल, ॲपल आणि असंख्य अन्य सेवांचा समावेश आहे. सायबर न्यूजच्या संशोधकांनी ही चोरी शोधून काढली असून जानेवारी 2025 पासून ते यावर काम करत होते. ही सर्वात मोठी पासवर्डची चोरी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे कोट्यवधी युजर्सचा डेटा लीक होण्याची भीती वर्तवली जात आहे. या घटनेमुळे डेटा चोरी, फिशिंग स्कॅम व खाते हॅक अशा संकटांचा सामना करावा लागू शकतो. 16 अब्ज ऑनलाईन पासवर्ड व ओळख डेटा चोरी झाल्याच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारच्या इंडियन कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने म्हणजेच CERT-INने नागरिकांसाठी एक सल्लापत्र जारी केला असून सर्व ऑनलाईन पासवर्ड बदलण्याचा सल्ला दिला होता. या डेटाचा वापर करून सायबर गुन्हे आणि फसवणुकीचे प्रकार होण्याचा धोका असल्याचा इशारा या क्षेत्रातील तज्ज्ञांनी दिला आहे. याच पार्श्वभूमीवर CERT-INने सोमवारी 23 जूनला सल्लापत्र जारी केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑनलाईन क्रेडेन्शियल्स ही जगाच्या इंटरनेट इतिहासातील सर्वात मोठी चोरी आहे. डार्क वेबवर असलेल्या राक्षसी डेटाबेसने 30 वेगवेगळ्या स्रोतांकडून ही चोरी केली आहे. भारत सरकारचं यावर म्हणणं काय? सर्व प्रकारच्या ऑनलाईन वापर डेटाशी संबंधित पासवर्ड नागरिकांनी तातडीने बदलून घ्यावेत. आपल्या खात्यांच्या सुरक्षेसाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन लागू करावं. शक्य असेल तिथे पासकीजचा वापर करावा. वापरकर्त्यांनी आपल्या सर्व प्रकारच्या उपकरणात अँटीव्हायरस स्कॅन्स सुरू करावे. त्याचबरोबर मालवेअरपासून संरक्षण करणारे यंत्रणा अद्ययावत ठेवाव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Loksatta.